हा प्रचाराचा दौरा सुरू होतो एकूण जर का आपण पाहिलं तर प्रचारामध्ये काही वेळेला मूळ मुद्दे बाजूला पडतात की काय अशी एक शंका यायला लागलेली आहे मूळ मुद्दे जे खरे आहेत मग त्याच्यामध्ये दहा वर्ष मोदी सरकारने काय केलं हा एक प्रश्न महत्वाचा आहे महत ज्याला बदल दिली जाते आणि दुसऱ्याच कुठल्या तरी मुद्द्याला महत्व देऊन लोकांची दिशाभूल केली जाते असो याबद्दल मी माझ्या प्रचार सवं बोलणार आहे आज मी तुम्हाला जे बोलवलेलं आहे तो विषय महाराष्ट्राच्या दृष्टीने अतिशय गंभीर आहे गेल्या काही दिवसांपूर्वी मध्य प्रदेश तेलंगणा इथल्या ज्या काही निवडणुका झाल्या कर्नाटकाची निवडणूक झाली त्या निवडणुकीच्या वेळेला मी आपल्या सगळ्यांशी बोललो होतो आणि त्याच्याबद्दल आम्ही निवडणूक आयोगाकडे लेखी विचारणा केली होती कारण हा व्हिडिओ मी तुम्हाला ऐकवतो कारण माझ्या फोनमध्ये व्हिडिओ आहे कदाचित आता तुम्हाला मी फोनमध्ये असल्यामुळे दाखवू शकणार नाही पण हा जो व्हिडिओ आहे त्याचा आवाज नाही आपल्या माध्यमातून हा आवाज जनतेपर्यंत पोहोचला असेल हे परत तुम्हाला ऐकवण्याचं कारण असं की त्याच वेळेला आम्ही निवडणूक आयोगाकडे एक विचारणा केली होती तक्रार नोकरी केली विचारणा केली होती आणि त्याला कारण ही तसंच होतं हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचं निवडणूक लढवण्याचा किंवा मतदान करण्याचा अधिकार हा निवडणूक आयोगाने अटलजी पंतप्रधान असताना काढून घेतला होता त्यांना सहा वर्ष निवडणूक लढवायला देखील बंदी केली होती त्याचं कारण त्या काळात त्यांनी हिंदुत्वाचा प्रचार केला असा त्यांच्यावरती करप्ट प्रॅक्टिस असा ठपका ठेवून हा हो। निर्णय घेतला होता आणि मग त्या निर्णयाच्या पार्श्वभूमीवरती हे जे आपले पंतप्रधान आणि आपले गृहमंत्री उघड उघड धार्मिक प्रचार करत आहेत हा प्रचार आम्ही निवडणूक आयोगाला पत्र लिहून विचारणा केली होती आशी काई याना कि वा की अशी काही आपण यांना सूट दिलेली आहे का किंवा निवडणुकीच्या कायद्यामध्ये काही बदल केला आहे का की पूर्वी हा आमचा अनुभव आम्हाला आल्यानंतर आज तर देशाचे पंतप्रधान आणि गृहमंत्री बजरंग बलीची जय बोलून बटन डाबा सांगतायत अगदी कथा नाही बोलली तरी बटन डाबा बोलतायत अमित शहा तुम्ही आमचं सरकार आणल्यानंतर रामलल्लाचं दर्शन मोफत करू असं आश्वासन देत हा निवडणूक आचारसंहितेमध्ये मान्य केले गेलेला नियम आहे त्याच्यात बदल आहे का हे आम्हाला पाहिजे होतं त्याच्याबद्दल परत एकदा स्मरणपत्र देऊनही निवडणूक आयोगाकडनं आम्हाला काहीही उत्तर आलं नाही आणि आम्ही त्यांना असं म्हटलं होतं की तुम्ही एकतर उत्तर द्या आणि उत्तर दिलं नाही तर मात्र तुम्ही हा नियम बदलला आहे असं गृहित धरून आम्ही देखील जर का उद्या असा प्रचार केला तर आमच्यावरती तुम्हाला कारवाई करता येणार नाही अन्यथा जर तसा नियम बदलला नसेल तर यांच्यावरती काय कारवाई केली ते आम्हाला सांगा आता आज हा विषय पुन्हा काढण्याचं कारण असं की गेल्याच आठवड्यामध्ये आमची निशाणी आता बदललेली आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षांची निशाणी आता मशाल आहे आणि साहजिकच आहे निवडणूक म्हटल्यानंतर एक प्रेरणा गीत लागतं अगदी त्याला प्रचाराचं गीत म्हणा अथवा नका म्हणू पण एक प्रेरणा पाहिजे जसं पूर्वीचं आमचं एक शिवसेनेचं गीत आहे ते गीत गावागावात खेड्यापाड्यात आजही कोणताही कार्यक्रम असला तरी जनता आवडीने आणि उत्साहाने ते ऐकते वाजवते गाते तसंच आम्ही मशाल गीत हे आपल्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रासमोर ठेवलं होतं याची तुम्हाला आठवण आहे शिवसेना भवनमध्ये ज्या वेळेला निवडणूक आयोगाकडे गीत गेलं तेव्हा निवडणूक आयोगाने आम्हाला काल पत्र दिलेलं आहे आणि त्यातले दोन शब्द त्यांनी काढायला लावलेले आहेत आता हे शब्द कोणते आहेत तर त्याच्यामध्ये एक कडवा असं आहे की हिंदू हा सुद्धा धर्म जाणून घे हे मर्म जीवन तर त्या अस तू बहाल आता याच्यातला हिंदू धर्म हा शब्द त्यांनी काढायला लावलेला आहे आमच्यावरती जे टीका करतात उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलं ते राज्यकर्ते आहेत त्यांच्या हाताखाली हा निवडणूक आयोग काम करतो आता त्यांनी सांगावं हिंदू धर्म चाडायला लावणं हे योग्य आहे का कारण मला असं वाटतं की मनोहर जोशींची जी केस झाली होती सुप्रीम कोर्टात हो त्यामध्ये हिंदुत्व हिंदू धर्म यांच्याबद्दलची व्याख्या स्पष्ट करण्यात आलेली आहे आणि त्या पलीकडे जाऊन सांगतो की आम्ही कुठेही याच्यामध्ये हिंदू धर्माच्या आधारावरती मत नाही मागितलेलं हिंदूंच्या हिंदू धर्माच्या आधारावरती मत आम्हाला हिंदू आहोत म्हणून मत द्या असं कुठे म्हटलं नाही पण आम्ही हिंदुत्व सोडलं आम्ही हिंदू धर्म सोडला हे आवई उठवणाऱ्यांनी आणि त्यांच्या कडचा ताकद असल्याप्रमाणे वागणाऱ्या निवडणूक आयोगाने याच्यावरती उत्तर द्यायला पाहिजे आणि दुसरा महत्वाचा मुद्दा जो अत्यंत गंभीर आहे हे दोन व्हिडिओ तुम्हाला मी मुद्दा म्हणून दाखवले त्याच्यामध्ये आपले तत्कालीन पंतप्रधान मी तत्कालीन म्हणतो कारण आता निवडणुकीमध्ये सगळं कार्य काळजीवाहू असतं पंतप्रधान असं म्हणाले की बजरंग बली की जय बोलून तुम्ही पठण द्यावा अमित शाह म्हणाले की तुम्ही आम्हाला मत द्या आम्ही तुम्हाला रामलल्लाचं दर्शन करू आम्ही सुद्धा राम भक्त आहोत आम्ही सुद्धा हनुमान भक्त आहोत महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये आई तुळजाभवानी हे महाराष्ट्राचं कुलदैवत आहे त्या तुळजाभवानीने छत्रपती शिवाजी महाराजांना आशीर्वाद दिले अगदी भवानी तलवारीची सुद्धा एक गोष्ट किंवा एक प्रसंग हा सगळ्यांच्या हृदयामध्ये कोरला गेलेला आहे कधीही एखाद्या गोष्टीची सुरुवात करताना बोनी झाली काय भवानी झाली काय असं आपण म्हणतो आणि गेले कित्येक वर्ष जय भवानी जय शिवाजी ही घोषणा ही जनतेच्या हृदयामध्ये आहे अगदी महाराष्ट्राच्या कडे कपारी काना कोपऱ्यात गल्ली बोळ्या सगळीकडे जय भवानी जय शिवाजी ही घोषणा आहे आणि मी आपल्याला आठवण करून देतो की निवडणूक आयोगाला आम्ही त्याही त्यावेळेला हेही सांगितलं होतं आपल्याच माध्यमातून की जर हे त्यांना तुम्ही परमिशन त्यांना देत असाल तर मग उद्या आम्ही हर हर महादेव बोलतो किंवा जय भवानी जय शिवाजी ते आम्ही बोलणार असते कोणी सांगू शकत नाही तर तुमचा आक्षेप असता कामा नये आता ते गीत जे आम्ही तुमच्या माध्यमातून त्यांच्यासमोर दिलं होतं त्या गीतामध्ये त्या गाण्याचा जोश एक वाढतो आहे आणि त्याच्यात बॅकग्राऊंडला ज्याला आपण चोरस म्हणतो किंवा बॅकग्राऊंड म्हणतो त्याच्यात जय भवानी जय शिवाजी ही घोषणा आहे ही घोषणा आहे आणि त्या घोषणेमधल्या जय भवानी हा शब्द काढा हा निवडणूक आयोगाचा आम्हाला लेखी फातवा आलेला आहे आम्ही कोणत्याही परिस्थितीत जय भवानी हा शब्द काढणार नाही निवडणूक आयोगाने आमच्यावर कारवाई करणार असाल तर पहिलं मोदीजी आणि शहाजींवरती कारवाई करावी आणि मग महाराष्ट्राच्या कुलदैवाचा अपमान तुम्ही केलात हा जर मी आरोप केला तर त्याला निवडणूक आयोगाकडे उत्तर आहे काय हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा आणि दैवताचा अपमान आहे आणि महाराष्ट्राबद्दल आकस या राज्यकर्त्यांच्या कृतीतून दिसतोय पण महाराष्ट्राच्या कुलदैवताबद्दल एवढा द्वेष एवढा आकस हा त्यांच्या नसा नसांमध्ये नसा खासून भरला असेल याची आम्हाला कल्पना नव्हती तुम्ही आम्हाला वैरी ठरवलं ठीक आहे जनता बघून घेईल पण महाराष्ट्राच्या दैवताचा सुद्धा उल्लेख करायचा नाही जी आमची घोषणा आहे जय भवानी जय शिवाजी या घोषणेला सुद्धा तुम्ही जय भवानी हा शब्द काढायला लावताय उद्या तुम्ही जय शिवाजी हा शब्द काढायला लावाल तर ही अशी हुकुमशाही पद्धत आम्ही काही स्वीकारणार नाही आम्ही ह्याच्याबद्दल लढाई लढतो आहोत लढणार आहोत आणि कोणत्याही परिस्थितीत जय भवानी हा शब्द आमच्या गीतातून काढला जाणार नाही कोणत्याही परिस्थितीत नाही निवडणूक आयोगाने जर आमच्यावरती ती कारवाई करायचं ठरवलं तर पहिल्या या दोघांवरती कारवाई त्यांना करावीच लागेल आणि नंतर मग आमच्या महाराष्ट्राच्या दैवताचा अपमान ते कसे करतात ते आम्ही बघू इतकी सारी बात आहे ठीक है, है, है कोशिश करता हूँ आपको शायद याद होगा कि कुछ दिन पहले जब मध्य प्रदेश के चुनाव चल रहे थे कर्नाटका के चल रहे थे तेलंगाना के चल रहे थे उस वक्त मोदी जी ने और अमित शाह जी ने दो बातें कही थी प्रचार करते हुए एक तो मोदी जी ने कहा था कर्नाटका में कि जब आप चुनाव के लिए मत देने के लिए जाएंगे तो बजरंग बली की जय बोलकर आप बटन दबाइए और अमित शाह जी ने कहा था कि आपको रामलला का दर्शन चाहिए कि नहीं चाहिए खर्चा होगा कि नहीं होगा तो सारी जनता कहती है कि होगा तो उन्होंने उनको आश्वस्त किया था ये उनका प्रचार जब भाषण किया उसमें का मैंने आपको एक हिस्सा दिखाया आप अगर यहाँ भाजपा की सरकार बनाओगे तो आप सभी को रामल्ला का दर्शन हम फ्री में कराएंगे और उसके बाद हमने चुनाव आयोग को एक छत लिखा था वो छत आज भी मेरे हाथ में है और उसमें हमने पूछा था कि जो बात जो आ, मैं तो अन्याय कहता हूं लेकिन न्याय उन्होंने मेरे पिताजी के बारे में किया था हिंदू के सम्राट बाला साहब ठाकरे जी के बारे में उनका तो मतदान करने का अधिकार चिना गया था छह साल के लिए जब अचल जी प्रधानमंत्री थे और उनको चुनाव लड़ने के लिए छह साल के लिए पाबंदी लगाएगी खैर वो तो कभी चुनाव नहीं लड़ना चाहते तो वो बात अलग है लेकिन अब कुछ बदलाव उसमें आपने किया है क्या कि उस वक्त जो गुनाह माना माना जाता था उसमें आपने कुछ बदलाव कर, कर कुछ चीजें लाई है क्या नहीं तो हमें अवगत करें और अगर नहीं करेंगे तो हम ऐसे मान लेंगे कि आपने बदलाव किया है अन्यथा प्रधानमंत्री और देश के गृह मंत्री ऐसी बात नहीं कर सकते तो खैर उसके बावजूद उन्होंने कुछ हमें उत्तर तो नहीं दिया हमने पत्र भी दिया अब तक उत्तर नहीं आया कल अचानक हम एक इलेक्शन कमीशन से लेटर आ गया लव लेटर जैसे और कुछ दिन पहले शायद आठ दस दिन पहले हमने एक शिवसेना का नया गीत क्योंकि अब हमारा चुनाव जो चिन्ह है उसमें हमने बदल दिया है अब तो, तो मशाल आ गई है तो मशाल के लिए हमने एक गीत बनवाया और आपके माध्यम से पूरी जनता को दिया उसमें दो शब्द उन्होंने कहा है कि आप निकालो एक तो है हिंदू हाथ तुझा धर्म तो हिंदू हाथ तुझा धर्म कहने में गलत क्या है हमने हिंदू धर्म के आधार पर कोई वोट तो नहीं मांगे और दूसरी बात जो है इसके ऊपर मैं गुस्सा हो रहा हूं कि जय श्री राम हम भी कहते हैं बजरंग बली की जय हम भी कहते हैं लेकिन आज तक महीने कभी भी और हमारे जितना प्रचर्क साहित्य है उसमें कभी भी भगवान के नाम पे दे दे बाबा ऐसा हमने वोट नहीं मांगे तो वैसे वोट बीजेपी मांग रही है हमने तो उसमें वोट नहीं मांगे लेकिन जो गीत है उसमें कोरस में जो तो महाराष्ट्र में आ, हर जगह एक नारा लगता है जय भवानी जय शिवाजी वो नारा हमने दिया है तो चुनाव आयोग ने कहा है कि उसमें से जय भवानी शब्द निकालो आप कौन होते हो भवानी माता हमारा हमारी कुलदेवता है तो उसका उसका, उसका स्मरण करना क्या गुना है हमने ऐसे नहीं कहा कि जय भवानी कहकर आप वोट दे दो या भवानी माता की जय जो कहेंगे उसको वोट दे दो तो ये हम कभी भी स्वीकार नहीं करेंगे और अगर चुनाव आयोग हमारे ऊपर कार्रवाई करने की कोशिश करे तो हम कहेंगे पहले इन दोनों के पर करो और बाद में हमारे ऊपर करो लेकिन महाराष्ट्र का महाराष्ट्र की जो कुल देवता है भवानी माता उसका उल्लेख हम तो जरूर करेंगे और उसका अपमान हम नहीं देंगे ठीक है तो नहीं सुनो मैं तो पहले कहता हूँ कि इसका उत्तर मुझे मिलना चाहिए यह अन्याय हम नहीं कहेंगे यह अन्याय है और जैसे पिछली बार भी मैंने कहा था कि एक लेकर हमें भी आया कि जितने हमारे नेता यहाँ से वहाँ प्रचार के लिए जाएंगे उनकी बैग खोलकर देखी जाएगी जरूर खोलो जरूर खोलो लेकिन उस वक्त प्रधानमंत्री जी और गृह मंत्री जी की भी बैग खोलकर देखती होगी यहाँ भी जितने सारे लोग हैं और पूरे देश में जहाँ पर यहाँ तो गद्दार मुख्यमंत्री है वो भी प्रचार के लिए जाएंगे तो उसकी भी बैग खोलनी जरूरी है सबकी बैग खोलो फिर हमारी बैग खोलो नहीं ठीक है सुनो बाकी अन्य विषय के बारे में मैं फिर कभी आपके साथ बात करूंगा लेकिन ये अहम मुद्दा है हमारे भवानी माता का अपमान और उसका नाम नहीं लेना हम नहीं स्वीकार करेंगे चुनाव आयोग को मैं कहता हूँ हमारे ऊपर कार्रवाई करना चाहते हो तो करो लेकिन ये भवानी माता का अपमान मतलब पूरे महाराष्ट्र की अस्मिता का अपमान है शिवाजी छत्रपति शिवाजी महाराज की वो कुल देवता है और हम तो मानते हैं कि उन्हीं के आशीर्वाद से छत्रपति शिवाजी महाराज जी ने हिंदवी स्वराज्य की स्थापना की तो चुनाव आयोग से मैं उत्तर मांग रहा हूँ अगर हमारे ऊपर कार्रवाई आप करना चाहते हो तो पहले इन दोनों के ऊपर कार्रवाई क्या की ये बताइए और फिर महाराष्ट्र की जनता को आप जवाब दो, तो दो तो, ले ले एक मैं फिर से एक बार कहता हूँ कि कृपा करके समझ लीजिए बाकी अन्य मुद्दों के लिए तो हम तो बार बार मिलते रहेंगे उससे कोई दोराए नहीं है आज भी मेरी मीटिंग है वहां भी मुझे जो कुछ कहना है कहूंगा लेकिन ये मुद्दा महाराष्ट्र के लिए अहम है और ये नजरअंदाज हम नहीं ಮರೀ ಆ ಪಂಚ ಮಾರಾಯಣಪಣ್ಣ ಪಡೆದ